नमस्कार मित्रांनो, पी एम किसान सन्मान योजनेत पात्र लाभार्थ्याची संख्या शहाण्णव लाख सदुसष्ट हजार इतकी आहे. त्यात भूमी अभिलेख नोंदणीप्रमाणे लाभार्थ्याची संख्या पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार इतकी असून अजूनही अठ्ठ्याहत्तर हजार लाभार्थ्याची भूमी अभिलेख नोंद अद्ययावत केलेली नाहीत. राज्य सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेतून आधार जोडणी आणि शेतकरी ओळख क्रमांक देण्यात येणार आहे. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा विसावा हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता कुटुंबातील सर्व सदस्याचे आधार क्रमांक जोडणी बंधनकारक असणार आहे. शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. येत्या पंचवीस जानेवारी नंतर एकोणीसावा हप्ता शेतकऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणार असून ही अट या हप्त्याला लागू नसेल. सध्या नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना पती पत्नी तसेच कुटुंबातील अठरा वर्षाखालील सदस्याची आधार नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर ई के वाय सी प्रमाणीकरण केलेल्याची संख्या पंच्याण्णव हजार सॉरी पंच्याण्णव लाख सोळा हजार इतकी आहे. तर अजूनही एक लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही. बँक खात्याशी आधार संलग्न म्हणजे जोडणे करणाऱ्या लाभार्थ्याची संख्या चौऱ्याण्णव लाख पंचावन्न हजार असून अद्याप एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांनी ही अट पूर्ण केलेली नाही. तसेच अर्जाला सम स्वयंमान्यता न दिलेल्याची संख्या सुमारे छत्तीस हजार आहे. त्यामुळे योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी राज्यातील ब्याण्णव लाख बेचाळीस हजार शेतकरी पात्र ठरले आहेत. तर दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी करणाऱ्यांना मिळणार लाभ. लाभार्थी यामध्ये लाभार्थ्याच्या नावावर दोन हजार एकोणीस पूर्वी जमिनीची नोंद असावी किंवा दोन हजार एकोणीस नंतरची जमीन खरेदी, खातेफोड, बक्ष बक्षीसपत्र असल्यास त्याला लाभ मिळणार नाही. लाभार्थ्याच्या नावावर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर वारसा हक्काने जमीन नोंद असल्यास लाभ मिळणार. कुटुंबातील पती पत्नी, मुलगा मुलगी यापैकी एकच व्यक्ती आता पी एम किसान योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तर आयकर भरणाऱ्यांना बाजूला काढणार. यामध्ये काय आहे ते बघू. नवीन नियमानुसार जे शेतकरी पी एम किसान योजनेचा लाभ घेतात मात्र ते जर शासकीय किंवा निमशासकीय किंवा शास शासन अधिकृत संस्था, स्वायत्त संस्थेत कर्मचारी असतील तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच तुमच्या घरातील कोणताही व्यक्ती एखादा जर सरकारी नोकरीत असेल तर त्याला या पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही असे सांगण्यात आलेले आहे. यासह पेन्शनर, नोंदणीकृत डॉक्टर, वकील, इंजिनियर, सी ए, आर्किटेक्ट यांच्यासह सलग I T return आयकर भरणाऱ्यांनाही या योजनेचा लाभ आता मिळणार नाही.
तर वारंवार के वाय सी का करावी लागते या व्हिडिओमध्ये बघू. शेतकरी पी एम किसानसाठी अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरतात, त्यांना या योजनेचा लाभही मिळतो. मात्र काही हप्ते मिळाल्यावर पुन्हा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्यासाठी सांगितले जाते. एकदा आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याचीच ती कागदपत्रे अजूनही वारंवार ई के वाय सी करायला का सांगितले जाते, हा प्रश्न शेतकऱ्याकडून विचारला जात आहे. तर अर्ज करताय पती पत पती मुलाचे आधार द्या. यामध्ये आता या यो पी एम किसान योजनेसाठी अर्ज करताना पती किंवा पत्नी आणि मुले याचे आधार कार्डनं जोडणे अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर एकोणीसाव्या हप्ता कधी मिळणार ते बघू. पी एम किसान योजनेचे आतापर्यंत अठरा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. तर अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यात वितरित करण्यात आला होता. आता पुढील महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात लाभार्थी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा योजनेअंतर्गत निधी मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.